चाळीसगाव तालुका वि.का. सहकारी ग्रामोद्योग संस्थेची पहिली मासिक बैठक उत्साहात संपन्न. ग्रामीण कारागिरांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण निर्णय. चाळीसगाव चाळीसगाव तालुका वि.का. सहकारी ग्रामोद्योग संस्थेच्या संचालक मंडळाची पहिली मासिक बैठक रविवार, 6 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता येथील काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयासमोरील शिवनेरी प्लाझामधील संस्थेच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली. संस्थेचे चेअरमन किसनराव जोरवेकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि व्हाईस चेअरमन हिम्मत निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीत ग्रामीण कारागिरांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या उद्योगांना चालना देण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. जवळपास 2 तास चाललेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत विषयपत्रिकेवरील प्रत्येक मुद्द्यावर सखोल चर्चा करण्यात आली. संस्थेने तालुक्याच्या ग्रामीण भागातील कारागिरांसाठी एक ठोस कृती आराखडा तयार करण्याचे ठरवले आहे. त्यानुसार ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चाळीसगाव तालुक्यात ग्रामीण कारागिरांचा एक भव्य मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. या मेळाव्याचा मुख्य उद्देश ग्रामीण कारागिरांना भारत सरकारच्या महत्त्वाकांक्षी विश्वकर्मा योजनेअंतर्गत प्रशिक्षण उपलब्ध करून देणे, तसेच त्यांना त्यांचे लघु उद्योग सुरू करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी आवश्यक कर्जपुरवठा मिळवून देण्यासाठी मदत करणे हा आहे. याशिवाय चाळीसगाव शहरात संस्थेचे स्वतःचे सुसज्ज ग्रामोद्योग संकुल उभारण्याचा एक दूरदृष्टीचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. हे संकुल ग्रामीण उद्योगांना एक कायमस्वरूपी व्यासपीठ आणि आधार देईल, ज्यामुळे स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ मिळेल. या बैठकीला संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. यामध्ये श्री संजय सोनार, शालिग्राम कुंभार, अनिल बोरसे, वाघळी, संदीप चव्हाण, दिलीप पवार, दगडू ढगे, गणेश सोनवणे, टाकळी प्रचा, तसेच महिला संचालिका सौ. सुनंदा भीमराव खलाणे आणि सौ. संगीता कैलास मांडोळे यांचा समावेश होता. या महत्त्वपूर्ण प्रसंगी खालील मान्यवर देखील उपस्थित होते, ज्यांनी बैठकीची शोभा वाढवली. श्री भीमराव खलाणे, श्री कैलास मांडोळे, श्री महेंद्र सूर्यवंशी, श्री हेमराज सूर्यवंशी, श्री बबलू अहिरे, श्री लक्ष्मण वाघ. बैठकीदरम्यान संचालक श्री संदीप चव्हाण, दिलीप पवार, अनिल बोरसे, संजय सोनार, सौ. सुनीता खलाणे आणि व्हाईस चेअरमन हिम्मत निकम यांनी संस्थेच्या आणि ग्रामीण कारागिरांच्या भवितव्यासाठी अनेक मौल्यवान सूचना मांडल्या. चेअरमन किसनराव जोरवेकर यांनी या सर्व सूचनांचे स्वागत केले आणि त्या अत्यंत महत्त्वाच्या व हिताच्या असल्याने त्यांची गांभीर्याने नोंद घेऊन सूचित केल्यानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. शेवटी उपस्थित सर्व संचालक आणि मान्यवरांचे संस्थेचे व्हाईस चेअरमन हिम्मत निकम आणि सचिव आर. आर. पाटील यांनी मनपूर्वक आभार मानले. ही बैठक चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण उद्योगांच्या आणि कारागिरांच्या प्रगतीसाठी एक मैलाचा दगड ठरेल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.